महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी फलटण येथे असलेल्या मुंडे डॉक्टर यांचा यांची आत्महत्या झाली आणि या आत्महत्येच्या बाबत त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्या प्रेस कॉन्फरन्सचा सूर हा असा होता जसं काही पीडिता ही पूर्णपणे दोषी आहे, तिचं चारित्र्य ठीक नाहीये, असाच जणू काय त्यांच्या बोलण्याचा पूर्ण गाभा होता. खरं बघायला गेलं तर रुपाली चाकणकर या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, तर महिलांच्या हक्कासाठी, महिलांच्यावरती होणाऱ्या अन्यायाविरोधात त्यांनी उभं राहणं अपेक्षित आहे. मात्र इथे पीडितेला वाचवण्यासाठी नाही तर आरोपींना वाचवण्यासाठी त्यांनी ती प्रेस कॉन्फरन्स घेतली, असं चित्र महाराष्ट्रात गेलं. आज महाराष्ट्रातल्या तमाम महिलांचा महिला आयोगवरुन विश्वास उडालेला आहे आणि याला जबाबदार कोण? याला जबाबदार स्वतः महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आहेत. कारण यापूर्वी सुद्धा गाडे प्रकरण असेल, जे स्वारगेट येथे बलात्कार प्रकरण घडलं, त्यानंतर तनिषा भिसे प्रकरण असेल, पुण्यामधलं हगवणे प्रकरण असेल, यामध्ये सुद्धा मृत पावलेल्या प्रत्येक पीडित महिलेचं चारित्र्य हननच केलं जातं. आणि हे जर असंच होणार असेल तर पीडितेला न्याय मिळणार कसा? कारण चारित्र्य हनन करणं खूप सोपं आहे, तेही मेलेल्या व्यक्तीचं, कारण ती तिथे जिवंतच नाहीये स्वतःला सिद्ध करण्यासाठी, आपण निर्दोष आहोत हे सांगण्यासाठी. मात्र अशा वेळी रुपाली चाकणकर या पक्षातल्या लोकांना किंवा इतर पक्षातल्या लोकांना संरक्षण देण्याचं काम या माध्यमातून करतात आणि त्यासाठीच त्या महिला आयोगाच्या पदावरती बसलेल्या आहेत. रुपाली चाकणकर एकीकडे सांगतात की लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही मुलगी लॉजवर कशी काय होती, हे बोलून त्यांनी पूर्णपणे त्या मुलीचं चारित्र्य हनन केलेलं आहे. यामध्ये सरळ सरळ त्यांचा आरोपच आहे की लक्ष्मीपूजनच्या दिवशी ती लॉजवर कशी काय. आणि एक कमिटी असते जिथे कामाच्या ठिकाणी ती नेमली जाते, त्या कमिटीकडे हिनी तक्रार दाखल केली नाही, हाही एक नव्याने मुद्दा त्यांनी उपस्थित केला. मात्र त्या पीडित डॉक्टरांनी या पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली होती, महिला आयोगाकडे देखील तक्रार दाखल केली होती. मग अशा पद्धतीने नवीन मुद्दा मांडून या सगळ्या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचं कारणच काय, हा प्रश्न रुपाली चाकणकर यांना आहे. इथं प्रशांत बनकरची बाजू सुद्धा या रुपाली चाकणकरांनी अशा पद्धतीने लावली की जसं काही प्रशांत बनकर हा त्यांचा नातेवाईकच आहे, की त्याच्या वडिलांनी सांगितलं की आता तू अशा पद्धतीने बाहेर थांबू नको, तू घरी चल. एवढ्या डिटेलमधल्या माहित्या तुम्ही सार्वजनिकरित्या कशा काय करू शकता? ही केस अजून कोर्टात स्टँड व्हायची आहे, त्यापूर्वीच तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये इतक्या बारीक बारीक गोष्टींचा उल्लेख करून त्या मुलीचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न कशासाठी करत आहात? रुपाली चाकणकर, थोडी तरी लाज वाटू देत.